आपण ह्याच्या नाही बॉन्ड.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय? कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत जी महाराष्ट्र चाललंय त्या नावावर, त्या नावाला विरोध करायची चूक करायला लागलास तू. हा, तुझं राजकारण दोन दिवसापुरतं राहील, आयुष्यासाठी सरपंच नाही तुम्ही जा.
तो काय म्हणला भाया, ऐकून घे, राजकारण मरो तिकडे. हा.
नमस्कार. शिवजयंती साजरी करायची असेल तर बॉन्डवर हमी द्या, मगच परवानगी देईन, असं बीड जिल्ह्यातील चुंबळी गावाच्या सरपंचांचा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर महाराष्ट्रातून सर्वच स्तरातून यावर संताप व्यक्त केला गेला. सरपंच रेश्मा पवळ यांचे बंधू प्रवीण पवळ यांना शिवप्रेमींनी चांगलीच अद्दल देखील घडवली. अशातच आता सरपंच यांचं वाल्मिक कराड कनेक्शन समोर आलंय. सरपंच पवळ यांनी वाल्मिक कराडवर दाखल केलेल्या खंडणीचा गुन्हा मागे घेण्यासाठी चक्क ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रच तहसीलदारांना दिलं होतं. वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे. यात सरपंच लिहितात, प्रति तहसीलदार साहेब, विषय आदरणीय श्री वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती दाखल झालेला खोटा गुन्हा मागे घेण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून ग्रामपंचायत कार्यालय चुंबळी सरपंच व समस्त गावकरी मंडळी, नागेश्वर मंदिर ट्रस्ट व इतर पुढारी यांच्यामार्फत तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येतंय की श्री वाल्मिकजी अण्णा कराड यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो तात्काळ मागे घेण्यात यावा, अशी समस्त गावकऱ्यांची मागणी आहे. श्री वाल्मिकजी अण्णा कराड यांच्यामार्फत चुंबळी गावामध्ये बरेच विकासाची कामं, अडल्या नडल्यांच्या मदतीस कार्यभार, मुलींच्या लग्नासाठी सहकार्य, तसेच कधीच जातीपातीचं राजकारण न करता सर्व समाजात बांधिलकी राहील असंच त्यांनी काम केलंय. परंतु काही लोकांनी त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. तरी चुंबळी सरपंच व ग्रामस्थांच्या मागणीला मान देऊन सदरील गुन्हा मागे घेण्यात यावा ही कळकळीची विनंती आहे. अन्यथा चुंबळी गावातून चांगल्या प्रकारचं आंदोलन उभं करण्यात येईल असा इशारा सरपंच यांनी दिला होता. हेच पत्र सध्या व्हायरल होतंय.